आज आपल्याला झणझणीत मटकीचा रस्सा बनवायचा आहे, मिसळ बनवायची आहे मटकीची. तर मटकीला चांगले मोड आलेले आहेत, हे बघा, ते धुवून व्यवस्थित ठेवलेत. त्यासाठी आपल्याला गरम मसाला करून घ्यायला लागेल. लवंग, मिरी, जिरं, तेजपत्ता, आपलं दगडफूल मसाल्यातलं आणि हे दालचिनी घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित त्याची पावडर करून घ्यायला लागेल आणि आपण सुरुवात करूया मिसळ करायला. दालचिनीही घेतलेली आहे, हे बघा, ते आता मिक्सरमध्ये मी आता बारीक करून घेणार आहे. हे बघा, मिक्सरमध्ये गरम मसाला पूर्ण घेतला आहे मी अख्खा सगळा आणि त्याची पावडर मी मिक्सरमधनं करून घेतलेली आहे. आता मी बारीक कांदा आणि टोमॅटो चिरून घेणार आहे. मिसळसाठी, झणझणीत मिसळसाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, लाल तिखट, हळद, थोडंसं टोमॅटो प्युरी, कांदा, तेजपत्ता, लसूण ठेचून घेतले आणि अद्रक घेतले ठेचून. आणि हा आपला मिक्सरमध्ये जो आपण गरम मसाला केलेला आहे सगळं ते वाटून घेतलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तर त्याच्यात आपल्याला पहिल्यांदा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लसूण आणि अद्रक ठेचून घेतलं आहे ते टाकायचं आहे. गॅस थोडा बारीक करते. तेजपत्ता टाकायचा आहे, लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे ते. लसूण लाल झालेली आहे, आता मी कांदा टाकते. कांदा चांगला परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. कांदा छान लाल झालाय, आता त्याच्यामध्ये खोबरं आणि कांद्याचं वाटण टाकते. खोबरं, कांदा, लसूण आणि जिरं याचं वाटण मी वाटून ठेवलेलं ते आता त्याच्यात टाकते. छानपैकी असं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये तेलामध्ये. वाटण छान लाल झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये हळद टाकते. हलवून घ्यायचं व्यवस्थित तेलामध्ये हळद. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे आपण जो गरम मसाला केलेला आहे तो टाकायचा आहे. त्याच्याने त्याला छान मिसळला वास येतो गरम मसाल्याचा. 2-2.5 चमचा टाकला तरी हरकत नाही आहे. एकत्र व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. थोडंसं टोमॅटो प्युरी आहे ती टाकते.
आता त्याच्यात लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला. आता झणझणीत पाहिजे म्हणजे तिखटच लागते, ज्याला तिखट लागत नसेल त्यांनी कमी मसाला टाकू शकता लाल. हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता त्याच्यात आपल्याला मटकी टाकायची आहे. मटकी व्यवस्थित हलवून घ्यायचे. त्याच्यात पाणी टाकायचं आता 1.5 ग्लास. उकळी आल्यानंतर त्याच्यात मीठ टाकायचं आहे, मीठ आणि कोथिंबीर. मी तांब्याने पाणी मोजून घेतलेलं आहे. आता थोडी वरून कोथिंबीर टाकायची, थोडासा कलर मसाला टाकायचा, छान कलर आलेला आहे त्याला. आणि उकळी आल्यानंतर मग त्याच्यात मीठ टाकायचे. आता मी त्या रश्श्यामध्ये मीठ टाकणार आहे मटकीच्या मिसळमध्ये चवीनुसार. व्यवस्थित हलवून घ्यायचे. अजून एक उकळी त्याला छानपैकी द्यायची आणि आपली झणझणीत मटकीची मिसळ रेडी आहे. छान कलर आलेला आहे हे बघा. त्याच्यामध्ये मी बटाटा पण एक टाकला आहे छोटासा आणि त्याच्यात मी कलर मसाला पण थोडासा टाकलेला आहे, त्याच्याने त्याला चांगला कलर आलेला आहे. तर्री मटकीची मिसळ तयार आहे आपली. बघा झणझणीत दिसते, त्याला कलर पण छान आलेला आहे. मटकीची तर्री मिसळ तयार आहे आपली. तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण मटकीची झणझणीत अशी तर्री मिसळ करून बघा.